गर्दीत पाठीवरून बोटं फिरवली कुणीतरी. तो स्पर्श पुरुषाचा नव्हता गं, माझ्यासारख्याच स्त्रीचा होता. संध्याकाळचे 7 वाजत आले होते. सरिता आता घरी येईलच या विचाराने राधाने झटपट आवरायला सुरुवात केली आणि दारावरची बेल वाजली. रियाने दार उघडताच "तायडे, कोल्ड कॉफी प्लीज" अशी आरोळी कानी पडणार या विचारात असतानाच दरवाजा आदळल्याचा आवाज आला आणि सरिता तिच्या रूममध्ये काही न बोलताच निघून गेल्याचं तिने पाहिलं. 12 वर्षाच्या तिच्या लाडक्या भाचीशी रियाशी सुद्धा ही एक चकार शब्द बोलली नाही. आज इतकं काय बिनसलं हिचं की माझ्या लेकीशीही बोलली नाही. काय झालंय? राधा काळजीनेच रियाला घेऊन सरिताच्या रूमपर्यंत पोहोचली. सरे, दार उघड, काय झालं? तिच्या या प्रश्नावर सरिताने दार उघडलं. रियू, तू जा जरा, मला ताईशी बोलायचंय, असं म्हणून तिने रियाला परत पाठवलं. मावशीचा रडवेला की रागवलेला विचित्र चेहरा पाहून रिया निमूटपणे मागे फिरली. सरिता एकदम खेळकर, बिनधास्त मुलगी होती. रोखठोक वागणारी, मुळमुळ रडत बसणारी तर ती अजिबात नव्हती. पण आज तिला पाहून राधाला एवढं नक्की कळलं की काहीतरी चुकीचं घडलंय. पण बहिणीचा स्वभावही तिला माहीत होता. लहानपणापासूनच असं काहीही वावगं घडलं की ती धुसफुसत राहायची. इकडचं तिकडचं, मागचं पुढचं सगळं बोलून झालं की मग एकदम वीज कोसळल्यासारखी तडकायची, खऱ्या मुद्द्यावर यायची. त्यामुळे राधा वाटच पाहत होती की ती कधी बोलेल. आणि सरिताने तोंड उघडलं. ताई, तुझी मुंबई अजिबात सेफ नाहीये. किती अभिमान होता मला या शहरावर. तुला मुंबईला देणार हे कळल्यावर सगळ्यात जास्त सुखावले होते ती मी. शिक्षण आणि नोकरी इथेच करणार हा हट्ट धरला. तू आणि भाऊजी दोघांनीही मला आधार दिलात आणि मी इथली झाले. अगदी स्मार्ट अन बोल्ड. या शहरातल्या गर्दीमुळे आणि रोजच्या धक्क्यामुळे शिकत गेले, घडत गेले, सावरायला शिकले, नवीन अनुभव मिळत गेले. मला वाटायचं की मी एकदम धाडसी झाले, कोणालाही कुठंही सडेतोड करू शकेल. पण नाही गं, मी अजूनही घाबरट आहे गं. खूप विचित्र वाटलं मला आज. तुला माहितीये, आत्ता घरी येताना त्या नेहमीच्याच गर्दीतून येत होते. माझे आज घातलेले कपडे बघ, सगळं ठीक आहे. मागून थोडा गळा आणि पाठ फक्त उघडी आहे. म्हणजे तुमच्या त्या ब्लाऊजमधूनही जेवढी पाठ दिसते त्यापेक्षाही कमी पाठ उघडी आहे गं. तिचे हे असलं बोलणं सुरू झालं आणि राधा मनातून पूर्ण घाबरली. काही अभद्र विचार मनात येत राहिले आणि सरिताच्या बोलण्याकडे ती कान, हृदय, मेंदू सगळं एकवटून ऐकू लागली. ताई, घरी येताना त्या गर्दीत पाठीवरून बोटं फिरवली गं कुणीतरी. अगदी किळस आली मला.
तो स्पर्श पुरुषाचा नव्हता गं. माझ्यासारख्याच स्त्रीचा होता. एका तरुणीची बोटे होती ती. मागे वळून पाहिलं तर तिने ओठांचा चंबू करून डोळे मिचकावले. कोणी पुरुष असता तर थोबाड फोडलं असतं गं. पण तिला पाहून गांगरून गेले गं मी. अन जीव मुठीत घेऊन पळत आले घरी. स्त्री म्हणजे मायेचा, ममतेचा, प्रेमाचा स्पर्श इतकंच माहीत होतं आजपर्यंत. पण आजचा अनुभव, आजचा स्पर्श नवीन होता. ती कितीतरी वेळ ताईच्या कुशीत लपून मुसमुसत रडत राहिली. राधा तिच्या डोक्यावरून केसातून हात फिरवत राहिली. जे झालं ते फक्त विचित्र होतं. बदलत्या काळाचं, आयत्या मिळालेल्या पैशाचं किंवा न मिळालेल्या संस्काराचं की एका घाणेरड्या मनोवृत्तीचं प्रतीक होतं. ज्यावर चर्चा करून मनस्ताप होणार होता. त्यामुळे त्या क्षणाला राधाला तिच्या बहिणीला फक्त सावरायचं होतं. आणि तिने नव्याने अनुभवलेल्या स्पर्शाच्या जखमा मिटवण्यासाठी जुन्या स्पर्शाचा औषध म्हणून वापर करणं हातात होतं. बराच वेळ स्तब्धतेत गेल्यानंतर रियाने दार उघडलं. I am sorry, मी तुमच्या दोघीचं बोलणं चुकून ऐकलं. मी खरं तर परत आले होते तुला पाणी द्यायला. तुझा चेहरा ठीक नाही वाटला मला. थकल्यासारखी वाटलीस, पण इथपर्यंत आले आणि तुझा रडताना आवाज ऐकला. घाबरून तिथेच थांबले आणि सगळं ऐकलं मावशी. पण एक सांगू का, पुन्हा असं कधी घडलं ना तर मग जो कुणी असेल त्याला एक पंच मारायचा. मागे पुढे पाहू नकोस. आम्हाला शाळेत विषयच आहे पर्सनल सेफ्टी एज्युकेशन. चुकीचं काही घडलं तर, चुकीचं काही घडलंय असं वाटलं तर विरोध सुरू करायचा. जे घडलंय ते वाईट आणि 100% चुकीचं होतं. मग त्याबाबत तू किळस वाटून घेण्याऐवजी तिला तिची जागा दाखवून द्यायला हवी होतीस. म्हणजे उद्या ती त्याच गर्दीत दुसऱ्या कोणासोबत असं करायची हिंमत दाखवू शकली नसती. बरं, आता हे सगळं रडणं सोड अन बी ब्रेव्ह. झालं गेलं विसरून जा अन कामाला लाग. तूच म्हणतेस असं. त्या दोघी थक्क होऊन तिच्याकडे पाहत होत्या. कितीतरी वेळ जे स्वीकारायला त्यांना जमलं नव्हतं ते स्वीकारून त्यावर तोडगा देखील त्या 12 वर्षाच्या पोरीने काढला होता. कदाचित काळ, समाज जसा बदलतोय त्याला उत्तर म्हणून का असेना माणूसही तितकाच सामर्थ्यवान, स्वसंरक्षण जपणारा घडतोय. नवीन संघर्ष, नवीन लढा जमतोय नवीन पिढीला. कथा आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.